मुंबईत सोमवारी जोरदार पावसानं हजेरी लावली, पण या घडलेल्या घटनांमुळे काही प्रश्न आता समोर येत आहेत आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्त्यांवर असलेल्या होर्डिंगचा प्रश्न. राज्यात सर्व शहरांमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी आणि महापालिका अधिकाऱ्यांशी संगनमत करून वाटेल तशी होर्डिंग्स आणि जाहिरातींचे फलक लावून शहराचं विद्रुपीकरण सुरू आहे. या विद्रुपीकरणाला लगाम घालण्यासाठी नगरविकास विभागानं दोन हजार बावीस मध्ये होर्डिंग पॉलिसी आणली. मात्र या पॉलिसीला देखील हरताळ फासल्याचं घाटकोपरच्या घटनेनं आता समोर येत आहे. कारण घाटकोपरचं होर्डिंग हे पॉलिसी नियमांपेक्षा तिप्पट होतं. ते नियमांनुसार उभारलं असतं तर ही आपत्ती ओढवली नसती किंवा नुकसान तरी किंबहुना कमी झालं असतं. मात्र या पॉलिसीलाही हरताळ फासल्याचं घाटकोपरच्या घटनेनं समोर येत आहे. कारण घाटकोपरचं होर्डिंग हे पॉलिसी नियमांपेक्षा तिप्पट होतं. ते नियमांनुसार उभारलं असतं तर ही आपत्ती ओढवली नसती किंवा नुकसान तरी कमी झालं असतं. तर आता ही होर्डिंग पॉलिसी नेमकी काय आहे, त्याचे नियम काय आहेत, निर्बंध काय आहेत पाहूया. तर railway, metro, M M R D A, M S R D C, MHADA, सिडकोसह इतर प्राधिकरणांच्या जागांवर जाहिरातबाजी करण्यासाठी त्यांची परवानगी घेणं आवश्यक आहे. मात्र अशी परवानगी बऱ्याच ठिकाणी घेतली जात नाही. जाहिरात फलकांचा आकार, उंची, अंतर किती असावं याबाबत दहा बाय वीस किंवा वीस बाय दहा पासून ते चाळीस बाय तीस फुटांपर्यंतचे नियम ठरवून दिलेले आहेत. घाटकोपर इथं कोसळलेलं कालचं होर्डिंग हे तब्बल तिप्पट म्हणजे एकशे वीस बाय एकशे वीस फुटांचं होतं. वाहन चालकांच्या डोळ्यांवर तिरीप येईल अशा फलकांना मनाई आहे. रस्त्यावर जाहिरात करणाऱ्या वाहनांना परवानगी नाहीये. ऐतिहासिक इमारतींसह नदीपात्र, तलाव, कॅनॉल, जलाशयात होर्डिंगला मनाई आहे. तीव्रांचं जंगल, खाडी, समुद्रात जाहिरात करता येणार नाही. कोणत्याही इमारतींवरील जाहिरात फलकाची उंची ही वीस फुटांपेक्षा जास्त असू नये. तर जाहिरात फलकांना रोषणाई करण्यासाठी जनरेटरची परवानगी नाहीये. भिंतीवरील जाहिरातबाजीला पूर्णतः मनाई आहे. तर स्थैर्यता प्रमाणपत्र नसलेल्या इमारतींवर जाहिरातबाजीस आळा घातलाय. निवासी वास्तूत लुकलुकणारे जाहिराती फलक लावता येणार नाहीत. तर नियॉन फलक हे रात्री दहा नंतर बंद करणं बंधनकारक आहे. मात्र रात्रभर आपल्या या मुंबईत, महामुंबईत असे फलक सुरूच असतात. घाटकोपरचं हे होर्डिंग तब्बल तिप्पट मोठं होतं आणि नियमांनुसार जर हे होर्डिंग उभारलं गेलं असतं तर ही आपत्ती ओढावली नसती. आणि अशाच प्रकारे या नियमांना सर्रास हरताळ फासल्याचं पाहायला मिळतंय. जर हे नियम पाळले गेले असते तर काल मुंबईत चौदा जीव वाचले असते.